हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते मटनच्या बिर्याणीची रेसिपी, जी आपण एकदम परफेक्ट मोजमापासोबत कूकरच्या एका शिट्टीमध्ये झटपट आणि एकदम टेस्टी अशी बिर्याणी बनवूया, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया झटपट आणि एकदम टेस्टी अशी बिर्याणी. बिर्याणी बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतलं आहे अर्धा किलो मटण. हे मटण मी 10 मिनिट मिठाच्या पाण्यात ठेवून नंतर 2-3 पाण्याने धुवून घेतलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मी सगळ्या टाईपचे पीस घेतलेले आहेत. हड्डीचे पण पीस घेतलेले आहेत आणि हड्डी नसलेले पण पीस घेतलेले आहेत. आपण बिर्याणी बनवताना सगळ्या टाईपचे पीस घ्यायचे आहेत. आता मी मटणमध्ये टाकून घेते मीठ. अर्धा ते पाऊण चमच मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण व्यवस्थित मीठ लावून घ्यायचं आहे मटणला, एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळीकडे मीठ. आता मी घेते मसाले. आपण मटण मॅरिनेट करण्यासाठी मसाले वाटून घेऊ. तर मी सगळ्यात पहिले घेतलं आहे, मी घेतलं आहे पाऊण चमच शहाजिरी, अर्धा चमच मिरी, पाऊण चमच लवंग घेतली आहे, 2 छोटी इलायची आणि 3 ते 4 दालचिनीचे तुकडे. हा मसाला मी वाटून घेते. तर मी छोट्या मिक्सर बाउलमध्ये हा मसाला वाटून घेते. या टाईपमध्ये हा मसाला आपण या मटणमध्ये टाकून घेऊ. सगळा मसाला मी टाकून घेतला आहे. आता मी घेते याच्यामध्ये 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट. मी 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच अद्रकचा तुकडा याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आपण हे सगळे मसाले आणि अद्रक लसूणची पेस्ट मस्त लावून घ्यायची मटणला, मिक्स करून घ्यायची मटणमध्ये. व्यवस्थित मसाले मिक्स करून घेतले आहेत. आता याच्यामध्ये मी टाकून घेते दही. मी अर्धी वाटी दही घेतलं आहे. हे दही 4 चम्मच आहे आणि हे दही जास्त आंबट पण नाही आहे, थोडंसं जस्ट आंबट आहे. आणि दही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. आता दही पण मी मस्त याच्यामध्ये मिक्स करून घेते. सगळे मसाले आणि दही आपण मस्त मिक्स करून घ्यायचे.
दही मी व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता याच्यात टाकून घेते बारीक कट केलेली कोथिंबीर. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊ पुदिन्याचे पानं. मी 8-10 पुदिन्याचे पाने घेतले आहेत. हे पण बारीक कट करून याच्यामध्ये टाकून घेते आणि परत आपण सगळं मिक्स करून घेऊ.
आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊ. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मटण आपण 1 तासासाठी मॅरिनेट करून घेणार आहात. तुमच्याकडे जर टाईम नसेल तर तुम्ही अर्धा तास मॅरिनेट करून घेतलं तरी चालतं. मी 1 तासासाठी हे मॅरिनेट करून घेते.
आता मी घेतलेत अर्धा किलो तांदूळ. आपण मटण अर्धा किलो घेतलेलं आहे, तर मी अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत. तांदूळ मी 2-3 पाण्याने धुवून घेतले आहेत आणि याच्यात मी ओतून घेते पाणी. हे तांदूळ आपण अर्धा तास भिजून घेणार आहात, म्हणजे पटकन हे तांदूळ शिजले जातात.
आता गॅसवर मी कुकर ठेवला आहे आणि गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये मी घेते तेल. मी 6 चम्मच तेल घेतलं आहे. आता मी मसाले घेतले आहेत तडका देण्यासाठी. तर मसाल्यामध्ये मी घेतलं आहे 4-5 दालचिनीचे तुकडे, 0.75 चम्मच लवंग, 0.75 चम्मच मिरी, एक मोठी इलायची घेतली आहे, 1 चम्मच शहाजिरे आणि 3 ते 4 तमालपत्रेचे मी तुकडे करून घेतले आहेत. आता तेल गरम झालं की सगळ्यात पहिलं मी तमालपत्र टाकून घेते. तमालपत्र आपण मस्त फ्राय करून घेऊ. बाकीचे मसाले पण मी टाकून घेतले आहेत. सगळे मसाले आपण मस्त फ्राय करून घेऊ. मसाले छान फ्राय झाले की याच्यामध्ये टाकून घेऊ बारीक कट केलेला कांदा. मी 3 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर कांदा आपण मस्त फ्राय करून घेऊ. आता मी टाकून घेते मिरची. मी 10-12 मिरची याच्यामध्ये टाकून घेते. मी थोडं कट करून घेतलं आहे मिरचीला. मी काही लाल तर काही हिरवी मिरची घेतली आहे. मिरची पण मस्त आपण फ्राय करून घेऊ. कांदा मिरची व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. कांदा आपण मस्त फ्राय करून घेतला. कांद्याचा कच्चेपणा कमी झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते अद्रक लसूणची पेस्ट. मी 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेतली आहे. मी 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा याची पेस्ट बनवून घेतली आहे. तर हे सगळं आपण आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झाला आहे. कांदा मस्त भाजला गेला या टाईपमध्ये छान असा की आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण मॅरिनेट केलेलं मटण. आपण 1 तास मटण मॅरिनेट करून घेतलेलं आहे. तर मी सगळं मटण याच्यामध्ये टाकून घेते.
आता मटण आपण मस्त याच्यामध्ये फ्राय करून घेऊ सगळ्या मसाल्यासोबत. आता मटण आपण सगळं मस्त सगळ्या मसाल्यासोबत मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे मटण आपण 8 ते 10 मिनिट मस्त फ्राय करून घ्यायचे सगळ्या मसाल्यासोबत छान असं. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 1 चम्मच गरम मसाला. गरम मसाला पण आपण मस्त मिक्स करून घेऊ. गरम मसाला मस्त मिक्स करून घेतला की याच्यामध्ये टाकून घेते आपण भिजत ठेवलेले तांदूळ. तांदळामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे तांदूळ आता मी कुकरमध्ये टाकून घेत आहे. सगळे तांदूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचेत. मी सगळा तांदूळ कुकरमध्ये टाकून घेतला आहे. आता आपण तांदूळ पण सगळ्या मसाल्यासोबत मस्त फ्राय करून घेऊ. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. या टाईपनी बनवलेली बिर्याणी खूप झटपट होते आणि एकदम टेस्टी अशी बनते. तुम्ही पण नक्कीच एकदा ह्या टाईपने बनवून पहा. खूप टेस्टी आणि झटपट अशी बिर्याणी तयार होते. मी 5 मिनिट मस्त तांदूळ फ्राय करून घेतलेला आहे सगळ्या मसाल्यासोबत. छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते पाणी. आपण जेवढे तांदूळ घेतलेले आहेत तेवढंच पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे. मी 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा किलो. तर 2 ग्लास पाणी बरोबर टाकून घ्यायचं आहे. तांदूळ आपण सगळे मस्त मिक्स करून घेऊ. आता मी याच्यामध्ये टाकून घेते मीठ. मी 2 चम्मच मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मी आता याच्यामध्ये टाकून घेते 1 लिंबूचा रस. आणि मीठ आणि लिंबूचा रस टाकलं की हे सगळं आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. सगळं साहित्य आपण मस्त मिक्स करून गॅस मीडियमच ठेवायचं आहे. आपण सगळं मीडियम गॅसवरच केलेलं आहे. आता मी कुकरला झाकण लावून घेते आणि आपण फक्त एकच शिट्टी देऊन घ्यायची मीडियम गॅसवरती. एका शिट्टीतच आपली बिर्याणी मस्त छान अशी तयार होते. मी कुकरची एक शिट्टी करून घेतली आहे आणि याची सगळी स्टीम जाईपर्यंत हा थंड करून घेतलेला आहे. तर आता मी खोलून घेते आहे. आपण बिलकुल स्टीम न काढता स्वतःहून थंड होऊ द्यायचा आहे हा कुकर, बिलकुल स्टीम काढायची नाही.
तर आपली बिर्याणी छान अशी तयार झालेली आहे. एका शिट्टीमध्ये छान अशी आपली बिर्याणी तयार होते. तर आपला तांदूळ पण छान असा शिजला गेला आहे. हा पहा, एकदम व्यवस्थित शिजला जातो. आपण तांदूळ भिजवून घेतल्यामुळे मस्त पटकन शिजला जातो आणि आपलं मटण पण छान शिजलं आहे. हे पहा, खूप गरम आहे. हे पहा, छान असं शिजलं आहे. आपण मॅरिनेट केल्यामुळं पटकन शिजलं जातं एका शिट्टीमध्ये छान असं. तर एकदम छान अशी आपली बिर्याणी तयार आहे आणि या टाईपने पटकन झटपट अशी बिर्याणी बनते आणि एकदम टेस्टी. तर आपण आता प्लेटमध्ये वाढून घेऊया. गरम गरम मस्त बिर्याणी एकदम टेस्टी लागते. खूप स्पायसी पण नाही बनत या टाईपने केलेली, एकदम लिमिटेड स्पायसी बनते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने बिर्याणी, तुम्हाला पण नक्कीच खूप आवडेल आणि मुलांनाही आवडेल. ही पहा आपली बिर्याणी एकदम छान अशी बनली आहे आणि एकदम झटपट आणि एकदम टेस्टी अशी बनली जाते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने बिर्याणी. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.